राज्यातील मुसळधार पावसामुळे कोपरगाव तालुक्यात मोठे नुकसान, गोदावरीला पूर, मौनगिरी सेतूला लागले पाणी. राज्यात सर्वत्र सुरू असलेल्या मुसळधार पावसाने हाहाकार माजवला असून नद्यांना आलेल्या महापुरामुळे अनेक ठिकाणी शेती, घरदार व मालमत्तेचे प्रचंड नुकसान झाले आहे. कालपासून सुरू असलेल्या या अतिवृष्टीमुळे कोपरगाव तालुक्यातही मोठ्या प्रमाणात शेती तसेच नागरिकांच्या घराचे नुकसान झाले आहे. दरम्यान धरण लोट क्षेत्रात पाऊस सुरू असल्याने नांदूर मधमेश्वर धरणातून तब्बल ऐंशी हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. यामुळे कोपरगाव शहरातून वाहणाऱ्या गोदावरी नदीला महापूर आला असून नदीच्या पाण्याची पातळी धोक्याच्या वर गेली आहे. गोदावरी नदीचे पाणी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज मौनगिरी सेतूपर्यंत लहान पूल पोहोचले आहे. सुरक्षेच्या कारणास्तव कोपरगाव शहरातील लहान पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. प्रशासनाने गोदाकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.
नाही ना, तेच पाहिजे ना.
क्षेत्र
मग आता काय करायचं? आहे ना काहीतरी आता भोगलं तर नाही.
थांबा, याच्यात आवाज येतोय हो साहेब.